नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सागर आता मुक्ताला म्हणतो की तुम्ही बाहेरून क्लिनिकमधून आलात ना, खूप दमून आला असाल, आराम करा. मुक्ता आता सागरकडे पाहायलाच लागते, कारण मुक्ताला कळतं की सागर आडवं बोलत आहे. कारण सईकडून मुक्ताला कळालेलं असतं की सागर आणि मुक्ता माझ्या क्लिनिकमध्ये आले होते आणि मी तिथे नव्हती. सागरने मुक्ताला कॉल पण केला होता, पण मुक्ताने आता कॉलवर असं सांगितलेलं असतं सागरला की मी क्लिनिकमध्ये आहे आणि मला जरा अर्जंट कॉल कस्टमर आलेले आहेत, तर पेशंटला मला पूर्ण केल्याशिवाय घरी येता येणार नाही. असं खोटं बोलल्यामुळे आता मुक्ताला शांतच बसावं लागत आहे. दिवसेंदिवस तिचं खोटारडेपणा आता सागरला लक्षात येत आहे. तर सागर आता मुक्ताशी बोलणं बंद करत आहे. तर पुढे आता मुक्ताचं शांत राहण्याचं कारण लवकरच सागरला कळणार आहे. इकडे आता मुक्ता तिचं सर्व काही सोनं घेऊन विचार करत असते की जर हे सोनं मोडलं तर स्वातीताईंना माझी हेल्प होईल आणि मग प्रश्नच उरणार नाही, ते दोघंही वाचतील आणि जे काही लोन आहे ते सोडण्यासाठी मी त्यांना मदत तरी करेल. आणि आता हे सोनं घेऊन ती जाणार आहे सोनाराकडे आणि त्याचे जे काही पैसे येतील ते द्यायला पुन्हा आता ती स्वातीकडे सुद्धा जाणार आहे. पण मात्र आज आहे आदित्यचा वाढदिवस. तर इकडे सावनी आदित्यला म्हणत असते की आदित्य बाळा, आज तुझा वाढदिवस आहे आणि मला तुझा वाढदिवस खूप मोठ्या पद्धतीने साजरा करायचा आहे, तर आपण खूप मोठं असं सेलिब्रेशन करण्याचं मी ठरवलं आहे, तर तुझी काय इच्छा आहे? तर आदित्य आता त्याच्या मम्माला म्हणतो की आई, मला असं वाटतं आपण हा बड्डे मोठा करतच आहोत ना, तर मग आपण त्या मिस्टर सागर कोळीला पण बोलवायचं का? तेव्हा आता सागरला आणि मुक्ताला सावनी इन्व्हाइट करणार आहे. तर आता सई, सागर आणि मुक्ता तिघंही जाणार आहेत आदित्यच्या वाढदिवसाला. तर तिकडे आता काय विघ्न येणार, सावनी आणि हर्षवर्धन मिळून काय डाव खेळणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आदित्य आता सागरचा आणि मुक्ताचा दोघांचाही अपमान करणार का सावनीच्या सांगण्यावरून, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे आता सागर मुक्ता क्लिनिकमध्ये जाय जायला निघालेली असते. तर सागर तिला म्हणतो की मुक्ता, आज तू क्लिनिकमध्ये नाही जायचं, कारण आज आदित्यचा वाढदिवस आहे आणि मला असं वाटतं तू, मी आणि सई आपण तिघांनीही आदित्यच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला जायला हवं आहे. आपल्याला इन्व्हाइट केलं आहे तर मी खूप खुश आहे, तर तू येणार का माझ्यासोबत? तर इकडे आता मुक्ता विचार करायला लागते, कारण मुक्ताला जायचं आहे सोनं मोडून त्याचे पैसे स्वातीला द्यायला, तिला हेल्प करायला. पण आता याच्यातून ती कसा मार्ग काढणार, ती जाणार बड्डेला की स्वातीकडे, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रेक्षकांनो, मुक्ता आता काय डिसिजन घेणार? मुक्ताच्या मनात आहे की तिने बड्डेला नाही जायला पाहिजे, तर ती आता सागरला सरळ नकार देणार का बड्डेला जाणार, हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.